परत एकदा सगळ्यांना विजयादशमी आणि दसऱ्याच्या शुभेच्छा. आणि एक छोटासा उपक्रम सुरू करतो आहे. आज आहे दसरा आणि माझ्यासमोर ही दोन रोपं आहेत. हे आहे आपलं काटेरी पण अत्यंत महत्त्वाचं असं शमीचं रोप आणि दुसरं आहे आपटा, ज्याला आपण सोनं देखील म्हणतो. ही दोन्ही रोपं आपण वेस्ट टू बेस्ट किंवा ज्याला सर्क्युलर इकॉनॉमी म्हणतात अशा दोन वेस्ट ड्रममध्ये लावणार आहे. ठीक आहे, एक प्लांटर म्हणून ह्याचा आपण वापर सुरू करतो आहे. आणि त्याचबरोबर काही सुकलेल्या पानांचा चुरा आणलेला आहे. आज नारळ फोडल्यानंतरनं त्याचं केशर होतं, विटा होतं आणि ऑब्व्हियसली काही माती आहे. आपल्याला पालापाचोळा, माती, केसर आणि विटा यांचं कॉम्बिनेशनमध्ये हे शमीचं आणि आपट्याचं रोप लावायचं आहे. थोडक्यात सांगतो, ह्या विटांचा चूर आपण ड्रमच्या सगळ्यात खाली टाकणार आहे, जेणेकरून पाण्याचा निचरा होईल, एक्सेस वॉटर राहणार नाही. दुसरं, जेव्हा झाडांना पाण्याची गरज असते, हे केसर आहे नारळाचं, हे पाणी होल्ड करून ठेवतं खालच्या भागांमध्ये, त्यामुळं मुळं त्या पाण्याकडे आकर्षित होतात. इथं दिसत असेल काही हिरवी पानं आहेत ह्याच्यात अजून आत भरलेली आहेत. काही हिरवी पानं आहेत जे नत्र देतात, वाळलेली पानं आहेत ते खरं तर हे ब्राऊन गोल्ड म्हणूया, सुकलेली पानं आहेत सगळं. ठीक आहे, आणि याचं आणि याचं कॉम्बिनेशन जेव्हा करू तेव्हा ह्याचं खत तयार व्हायला मदत होईल. ठीक आहे, ही सगळी फायकस कॅटेगरीतली आणि कडुलिंबाच्या झाडांचा पालापाचोळा आहे हा सगळा. ठीक आहे, शक्यतो देशी झाडांचा पालापाचोळा वापरा. ठीक आहे, जेणेकरून ते कंपोस्ट व्हायला मदत होईल. माती कधीच कुंडी भरताना किंवा पॉट भरताना ही तुमची 50% माती असली पाहिजे, 50% कंपोस्ट किंवा पालापाचोळा किंवा खत असलं पाहिजे. ह्याचं मिक्सर केलं तर थोडंसं ते डेन्स होतं. ठीक आहे, तर त्यामुळे आपल्याकडं आता तयारी सुरू आहे. हे झाल्यानंतर ना आपण एकदा टाकूया. हे करवत आहे कट करायला ड्रम आणि एका अर्ध्या तासामध्ये आपल्याला ही ॲक्टिव्हिटी संपवायची आहे. आणि असेच नवीन नवीन प्रयोग आपण ह्या एक छोटंसं वर्कशॉप म्हणूया, ह्या वर्कशॉपमध्ये सुरू करतो, ज्याला आपण सस्टेनेबल वर्कशॉप म्हणूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्राच्या पर्यंत.